कतारनं 8 भारतीय माजी नौसैनिकांची फाशीची शिक्षा रद्द केली आहे. ऑगस्ट 2022मध्ये पकडण्यात आलेल्या 8 नौसैनिकांना ऑक्टोबर 2023मध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. ही शिक्षा रद्द केल्यामुळं ह्या 8 नौसैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाकडून करण्यात आलेल्या प्रयत्नांना आलेलं हे मोठं यश असल्याचं म्हटलं जात आहे. पण अजूनही लढाई संपलेली नाही. या नौसैनिकांची फाशी रद्द झाली असली तरी त्यांची शिक्षा अजून रद्द झालेली नाही. त्यामुळे या नौसैनिकांचं पुढे काय होणार, ते भारतात परत येणार की कतारच्या तुरुंगात खिचपत पडणार आणि त्यांना सोडवण्यासाठी भारत सरकारचा पुढचा प्लॅन काय असणार, याबाबतची सगळी माहिती आपण ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात की या 8 जणांची फाशी रद्द होण्यासाठी भारतानं काय प्रयत्न केले. या नौसैनिकांना कतारमधल्या कोर्ट ऑफ फर्स्ट इन्स्टन्स या कनिष्ठ स्तरावरच्या न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली होती. ही शिक्षा देताना त्यांच्यावर नेमके आरोप काय आहेत याबाबत कोणतीही स्पष्टता देण्यात आली नव्हती. हे 8ही जण कतारच्या संरक्षण दलांना प्रशिक्षण देणाऱ्या दहारा इंजिनिअरिंग अँड सिक्युरिटी सर्व्हिसेस या खासगी कंपनीसाठी काम करत होते. या 8 जणांनी इस्रायलसाठी हेरगिरी केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. पण याबाबत कोणतेही ठोस पुरावे नसल्यामुळं भारत सरकारनं त्यांच्या फाशीच्या शिक्षेविरुद्ध तिथल्या हायकोर्टात म्हणजेच कोर्ट ऑफ अपीलमध्ये याचिका दाखल केली. गेल्या महिन्यात ही याचिका मंजूर होऊन 28 डिसेंबरला तिथल्या उच्च न्यायालयानं त्यांची फाशीची शिक्षा रद्द केली. त्यामुळे त्यांची ही शिक्षा आता जन्मठेपेत बदलण्याची शक्यता आहे. ही शिक्षा 5 वर्ष ते 25 वर्षांपर्यंत असू शकते. पण त्यांच्या निर्दोष मुक्ततेसाठी भारत सरकारकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यासाठी कतारमधलं सर्वोच्च न्यायालय असलेल्या कोर्ट ऑफ कन्सेशनमध्ये अपील केलं जाऊ शकतं. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून तसेच संकेतसुद्धा देण्यात आले. त्यामुळे सर्वोच्च न्यायालय हा त्यांच्या सुटकेसाठीचा एक मार्ग आहे. पण त्यांची निर्दोष मुक्तता नेमक्या कुठल्या मुद्द्यांवरून होऊ शकते आणि त्यासाठी भारत सरकार काय डावपेच आखू शकतं ते आता बघूयात. या 8 जणांच्या सुटकेसाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करू शकतो तो म्हणजे भारत आणि कतारमध्ये झालेला ट्रान्सफर ऑफ सेंटेन्स पर्सन हा करार. 2015मध्ये कतारचे अमीर म्हणजेच राष्ट्रप्रमुख तामीम बिन हमाद अल थानी पहिल्यांदाच भारतात आले होते. तेव्हा अल थानी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात भारत Qatar संबंधांबाबत अनेक करार करण्यात आले. त्यापैकीच एक ट्रान्सफर ऑफ सेंटेन्स पर्सन हा एक करार होता. याचा अर्थ असा की भारताच्या कैदेत असलेले कतारचे नागरिक किंवा कतारच्या कैदेत असलेल्या भारतीय नागरिकांना त्यांच्या मूळ देशात शिक्षा भोगता येऊ शकते. ज्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली आहे त्यांच्यासाठी हा करार लागू होत नव्हता. पण आता ह्या 8ही जणांची फाशी रद्द झाल्यामुळं त्यांना भारतात आणून इथल्या तुरुंगात ठेवलं जाऊ शकतं. या 8ही जणांना भारतात आणण्याच्या दृष्टीनं ही एक सकारात्मक गोष्ट आहे. त्यामुळे त्यांची निर्दोष मुक्तता झाली नाही तरी त्यांना आपल्या देशात आपल्या कुटुंबियांच्या जवळ येण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. या करारावर बोट ठेवून भारत कतारकडून त्यांचा ताबा आपल्याकडे घेऊ शकतो. त्यांच्या सुटकेचा दुसरा एक मार्ग म्हणजे तिथल्या राष्ट्रप्रमुखांना असलेला दयेचा अधिकार. भारतीय संविधानानं ज्याप्रमाणे राष्ट्रपतींना दोषींची शिक्षा कमी करण्याचा किंवा माफ करण्याचा दयेचा अधिकार दिलाय, तसाच काहीसा अधिकार कतारच्या राष्ट्रप्रमुखांना सुद्धा आहे.
कतारच्या राष्ट्रीय दिवशी म्हणजेच 18 डिसेंबरला किंवा ईदच्या दिवशी कतारचे राष्ट्रप्रमुख आपला हा अधिकार वापरून दोषींची शिक्षा माफ करतात. भारत आणि कतारमध्ये आर्थिक, राजकीय, संरक्षण आणि सांस्कृतिक संबंध नेहमीच चांगले राहिलेत. फक्त 27 लाख लोकसंख्या असलेल्या कतारमध्ये 7 लाखांपेक्षा जास्त लोक भारतीय आहेत. ते कतारमध्ये IT, health, banking, engineering आणि शैक्षणिक अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये सेवा देत आहेत. कतारमध्ये अनेक भारतीय कंपन्या आहेत. कमी लोकसंख्या असलेल्या कतारची अर्थव्यवस्था तिथे काम करणाऱ्या भारतीयांवर अवलंबून आहे. संरक्षण सेवा पुरवण्यासाठी सुद्धा भारताकडून कतारला मदत करण्यात येते. त्यासाठी 2008मध्ये या दोन्ही देशात सविस्तर करारसुद्धा करण्यात आलाय. तसंच सायबर सिक्युरिटी, आर्थिक गैरव्यवहार, दहशतवादाला आळा घालण्यासाठी कतारला मोठ्या प्रमाणावर भारताकडून तंत्रज्ञान पुरवलं जातं. UAE, Egypt आणि बहरीन या देशांनी 2017मध्ये कतारवर निर्बंध घातल्यावर सुद्धा भारताने कतारला होणारा सर्व पुरवठा चालूच ठेवला होता. त्यावेळी त्यांची अर्थव्यवस्था सावरण्यात भारताचा मोठा वाटा होता. त्यामुळे हे संबंध लक्षात घेऊन कतारचे प्रमुख अल्थानी या 8 जणांची शिक्षा माफ करण्याची शक्यता आहे. 2016मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कतारला भेट दिली होती. तेव्हा या दोन देशांमधले संबंध जास्तीत जास्त चांगले ठेवण्यासाठी कतारच्या अमीरांनी रमजानच्या निमित्तानं 23 भारतीय कैद्यांची शिक्षा माफ केली होती. 2022मध्ये सुद्धा कतारनं इतर देशाच्या 86 कैद्यांची सुटका केली होती. त्यापैकी 75 कैदी हे भारतीय होते. परराष्ट्र मंत्रालयाच्या दाव्यानुसार नोव्हेंबर 2023पर्यंत कतारमध्ये 792 भारतीय कैदी आहेत. त्यामुळे या 8 जणांना जर का भारतात पाठवण्यात आलं तर इतर कैदीसुद्धा भारतात येण्याची चिन्ह आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 1 डिसेंबर 2023ला दुबईत झालेल्या COP28 समिटमध्ये अल्थानी यांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांच्यात या 8 जणांच्या सुटकेबाबत चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर पुढच्या काही दिवसांतच या खटल्याला वेग आला आणि 28 डिसेंबरला त्यांची फाशीची शिक्षा रद्द झाली. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात जरी त्यांची सुटका झाली नाही तरी पुढच्या वर्षी 18 डिसेंबरला अल्थानी त्यांची शिक्षा माफ करतील अशी दाट शक्यता आहे. भारत आणि कतारमध्ये असलेल्या व्यापारी संबंधांमुळे सुद्धा या 8 जणांच्या सुटकेसाठी मार्ग निघू शकतो. भारत आणि कतारमध्ये मोठ्या प्रमाणावर व्यापार होतो. चीननंतर Qatar सर्वाधिक निर्यात भारतात करतो, तर भारत चीन आणि अमेरिकेनंतरचा कतारचा तिसरा सर्वात मोठा निर्यातदार देश आहे. 2022-23मध्ये भारताने कतारकडून 16.8 बिलियन डॉलर्सची आयात केली होती. यामध्ये 50% वाटा हा लिक्विफाईड नॅचरल गॅसचा होता. याचाच अर्थ भारताकडून कतारला डॉलरच्या रूपात मोठ्या प्रमाणावर परकीय चलन मिळतंय आणि ज्या देशाकडे परकीय चलन जास्त तो देश जगात सगळ्यात भक्कम असतो, हे आजवर चालत आलेलं गणित आहे. तसंच भारत कतारला सोनं, तांदूळ, रिफाईंड पेट्रोल यांची निर्यात करतो. यासाठी कतारला भारतावर अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे या 8 माजी नौसैनिकांच्या मुद्द्यावरून भारताची नाराजी ओढून घेणं हे कतारच्या अर्थव्यवस्थेला परवडणार नाहीये. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात त्यांची सुटका होण्यासाठी हे व्यापारी संबंध सकारात्मक ठरू शकतात. माजी नौसैनिकांना सोडवण्यासाठी आणखी एक पर्याय भारताकडे आहे, तो म्हणजे अमेरिकेची मदत.
कतारला अमेरिकेकडून मोठ्या प्रमाणावर संरक्षण मदत मिळते. अमेरिकेने कतारमध्ये मोठा एअरबेस निर्माण केलाय. Qatar हा सध्या अमेरिकेचा नॉन नेटो अलाय देश आहे. त्यामुळेच अमेरिका आणि कतारचे संबंध भारतासाठी फायद्याचे ठरू शकतात. अमेरिकेच्या मदतीनं कतारवर दबाव आणून भारत या आठही जणांना सोडवू शकतो. सध्या पन्नूच्या हत्येचा कट भारतीय नागरिकानं केल्यावरून अमेरिका आणि भारत यांच्यामधले संबंध थोडे बिघडले असले तरी व्यापारासारख्या इतर अनेक मुद्द्यांवरून भारत अमेरिकेला मदतीसाठी विनंती करू शकतो. अमेरिकेच्या माध्यमातून कतारशी वाटाघाटी करून या 8 माजी नौसैनिकांच्या सुटकेसाठी भारताकडून प्रयत्न केले जाऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, या माजी नौसैनिकांची निर्दोष मुक्तता होईल किंवा त्यांना भारतात आणण्यासाठी भारतासमोर अजून कोणते पर्याय आहेत ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.